नमस्कार मैत्रिणींनो, Kimaya या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करत आहे. बावीस जानेवारी गुरुवारी या दिवशी आहे माही माही गणेश जयंती. या दिवशी बाप्पांना एक गोष्ट नक्की अर्पण करायची आहे. बाप माही गणेश जयंतीच्या दिवशी बाप्पा खूप प्रसन्न असतात. या दिवशी गणपती बाप्पांचा वाढदिवस असतो. या दिवशी ब्रह्म या ब्रह्मांडात गणेश जयंती जयंतीमुळे ऊर्जा खूप पटीने जास्त असतात. या दिवशी त्यांचे तेज हे अनेक पटीने जास्त असल्यामुळे आपण जर काही उपाय केले तर ते पटकन पूर्ण होतात. माही गणेश जयंती असल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांना एक वस्तू नक्की अर्पण करायची आहे. नोकरी लागत नाहीये, मुलांच्या शिक्षणामध्ये अनेक अडचणी येत आहे, कर्ज वाढले आहे, घरातील वादविवाद वाढत आहेत, यावरती आपल्याला या दिवशी उपाय करायचे आहेत. कर्ज जास्त झाले असेल तर आपल्या नशिबाची साथ म्हणून आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे असतात. आपण कष्ट करत असतो पण त्या कष्टातून आपल्याला काहीच मिळत नाही, त्यावेळी आपण खचून जातो किंवा वाईट मार्गाला लागतो. अशा वेळी आपल्याला होऊ नये म्हणून या दिवशी गणेश गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला बाप्पांना एक गोष्ट अर्पण करायची आहे. या दिवशी आपल्याला काही चुका करायच्या नाही. चांगल्या गोष्टीचे फळ चांग चांगले मिळते, तसे चुकीच्या गोष्टीचे फळ चुकीचेही मिळते. तुमच्याकडे जर गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर गणपती बाप्पाला पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. जर मूर्ती नसेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर हा दिवस मूर्ती स्थापन करण्यासाठी खूप शुभ दिवस मानला जातो. ओम गण गणपते नमः म्हणत गणपती बाप्पांना आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायची आहेत. दुर्वा अर्पण करून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे जास्वंदीचे एक लाल फुल असेल तर ते लाल फूल जर जरूर अर्पण करून घ्या. यासोबत तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे, ती म्हणजे शमीच्या झाडाचे पान. शमीच्या झाडाचे खूप सारे उपाय केले जातात. महादेवाच्या पिंडीवरही शमीचे झाड अर्पण शमीचे पान अर्पण केले जाते. लाजाळूच्या झाडासारखे दिसते. शमीच्या झाडाची पाने अगदी लहान लहान असतात. एक जरी पान तुम्हाला मिळाते मिळाले तरी चालेल, पण ते ते बाप्पांना अर्पण करून तुमच्या मनातील इच्छा सांगून प्रार्थना करायची आहे.
माही गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांना एक हळकुंडही अर्पण करायचं आहे. सेमीचे पान अर्पण करणे म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ते अर्पण करून तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. मंदिरात जाऊन तुम्हाला शक्य असेल तर जरूर शमीचं शमीचे शमीचे पान गणपती बाप्पांना अर्पण करा. जर मंदिरात जायला जमले नाही तर घरातील मंदिरामध्ये नक्की अर्पण करा. या दिवशी आपल्याला काही चुका टाळायच्या आहेत. या दिवशी आपल्याला चंद्रदर्शन घ्यायचे नाही. तर आपण चंद्रदर्शन घेतल्याने गणेश जयंतीच्या दिवशी चंद्रदर्शन घेतल्याने आपल्याला दोष लागतात. आणि जर चुकून आपण चंद्राचे दर्शन घेतले असेल तर गणपती बाप्पांची माफी मागावी. गणपती बाप्पांना तुळस कधीही वाहू नये. गणपत बाकीच्या सर्व देव देवतांना नैवेद्य दाखवताना आपण त्यामध्ये तुळशीचे एक पान ठेवतो, पण गणपती बाप्पांचा नैवेद्य दाखवतानाही तुळस मात्र अर्पण करू नये. या दिवशी आपल्याला मांसाहारही करायचा नाही. या या दिवशी आपल्याला जर काही सेवा जमल्या नाही तरी चालतील, पण आपण या चुका मात्र करू नका. जर तुम्हाला शमीचे पान मिळाले नाही तर त्यासाठी मी तुम्हाला आज दुसरा एक उपाय सांगत आहे. खूप दिवसापासून जर तुमची एखादी इच्छा अपूर्ण असेल तर हा उपाय केल्याने तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. ज्या घरात हा उपाय केला जातो त्या घराची भरभराट ही नक्कीच होते. गणपती बाप्पांची पूजा करून घेतल्यानंतर धूप दीप लावून आपल्याला ओवाळ गणपती बाप्पांना ओवाळून घ्यायचे आहे. फुलंही दाख फुला फुलंही अर्पण करायचे आहे. या दिवशी गणपती बाप्पांना घरातील प्रत्येक व्यक्तीने थोडे थोडे तीळ अर्पण करायचे आहे. आपल्याला एकवीस तांदळाचा उपाय करायचा आहे. एक हे तांदूळ अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले नसावे. गणपती बाप्पांना ज्या गोष्टी आपण अर्पण करतो त्या सर्व अखंड असाव्यात. एकवीस तांदूळ साईडला घेऊन त्यावरती हळद कुंकू टाकून त्याच्या आपल्याला अक्षदा बनवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्या एकवीस अक्षदा आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला ओम गण गणपते नमः असं अशा मंत्र ह्या या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. अथर्व शीर्षकाचे पठण करणे जर तुम्हाला शक्य असेल तर अथर्व शीर्षकाचे पठणही जरूर करावे. आपल्याला अथर्व शीर्षकाचे पठण जमत नसेल तर आपण ते मोबाईलवरही श्रवण करू शकतो. आपल्या हातामध्ये जे एकवीस अक्षदा आहेत त्या अक्षदांना आपली इच्छा सांगून ती त्यामधील एक एक अक्षदा ही गणपती बाप्पांच्या चरणी आपल्याला अर्पण करायची आहे आणि गण ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा जप करायचा आहे.
प्रत्येक अक्षदा गणपती बाप्पांना अर्पण करताना या मंत्राचा जप करून आपल्या मनातील इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे. कोणतीही कठीणातली कठीण इच्छाही या सेवेने आपली पूर्ण होते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.